धनगर आरक्षण मुद्द्यावर धनगर समाजाची नेतेमंडळी मोठी झाली, पण ते आता समाजाच्या लढ्यामध्ये सामील होताना दिसत नाही. ते फक्त आपली राजकीय पोळी भाजत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांकडून करण्यात आलाय. धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी राहुरीमध्ये सोमवारी तेरा ऑगस्टला सकाळी दहा वाजता नगर मनमाड राज्यमार्ग चिंचोली फाटा या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं सरपंच रामभाऊ पांढरे यांच्या नेतृत्वाखाली चिंचोली गाव बंद ठेवून आंदोलन आणि रास्ता रोको करण्यात आला. हे फडणवीस सरकार नसून फसनवीस सरकार आहे. या सरकारनं लवकरात लवकर आरक्षणाचा निर्णय न घेतल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं यावेळी विजय तमनर यांनी सांगितलंय. गेली अनेक वर्षांपासून धनगर समाज आरक्षण मागतोय. गेली अनेक वर्षांपासून आंदोलनं सुरू आहेत. धनगरऐवजी धनगड शब्द झालेला असून धनगर आणि धनगड हे एकच आहेत. हे सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्यामध्ये स्वारस्य दाखवत नसल्याचं धनगर समाज संघटनेचे नेते अण्णासाहेब बाचकर यांनी सांगितलंय. तर यावेळी तहसीलदार अनिल दौंडे, पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना निवेदन देण्यात आलंय. धनगर आरक्षण समितीच्या वतीनं रास्ता रोको आणि चिंचोली गाव बंद ठेवण्यात आलं.
चार वर्ष आम्हाला आरक्षणाचं फसवायचं काम चालू केलेलं आहे, तेव्हा इथून पुढे आम्हाला विचार करावा लागेल. एकाही पक्षावर आमचा भरोसा नाही, राष्ट्रवादी नाही, इंदिरा काँग्रेस नाही, शिवसेना नाही, भाजपवर आमचा भरोसा नाही.
आज या ठिकाणी चिंचोली फाटा राहुरी तालुक्यातील व श्रीरामपूर तालुका व संपूर्ण नवे नगर जिल्ह्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधव व तसेच माननीय खासदार विकासजी महात्मे, धनगर समाज आरक्षण समिती कृतीचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष माननीय रामदास भाऊ पांढरे यांच्या नेतृत्वाखाली आज चिंचोली फाटा येथे भव्य दिव्य असा धनगर समाज आरक्षणाचा मेळावा होता. तरी मुख्यमंत्री साहेबांना आमची सर्व धनगर समाजाच्या वतीने एक नम्र विनंती आहे की आम्हाला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण भेटलं पाहिजे. नाही भेटलं तर मुख्यमंत्री साहेबांवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा, हीच आमच्या धनगर समाजाच्या वतीनं नम्र विनंती, नम्र विनंती. येळकोट येळकोट.
ज्ञानेश्वर बाचकर, भारत बाचकर, संदीप वडितके, विजय तमनर, पोपट लाटे, माजी व्हाईस चेअरमन विखे पाटील कारखाना कृष्णाजी होळकर यांची यावेळी भाषणं झाली.
आरक्षण मिळाले नाही म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. नाही जर भेटलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
तब्बल एक तास हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तर नगर मनमाड रोडवर दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये दत्तात्रय नान्नोर, शंकर नान्नोर, सचिन लाटे, अशोक शर्माळे, भारत लाटे, संजय होळकर आदींसह मोठ्या संख्येनं धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि समाजबांधव सहभागी झाले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.